नाही ना, बशी घे मग खाली.
याला काय म्हणतात? काय आहे अक्षर? अक्षर काय आहे सांग. हा, या अक्षराला काय म्हणतात?
कोणतं अक्षर आहे ते? सगळ्यांना सगळ्यांना वरती दाखवून दाखव. त्याला नाही सांगता येत.
हा, दुसरा कोण येतं? हे हे वाचून दाखवायचंय.
हो ना, हो ना.
कोण येतं दुसरं? हा,
ए, मोठे नाही, लहान मुलं, लहान.
तुमचे आहेत पुढे, तुमचे आहेत पुढे.
हा हा, इकडे तू, इकडे ये, तू बस.
ज्यावेळी ज्यावेळी विचारलं त्यावेळी बोलू नका तुम्ही. अजून पुढचे खूप आहे. अधिक बचा घन, अधिक बचा वर्ग येणार पुढे. हा, ये बा. काय? हा, हो, जोरात बोल. हो हो. आणि त्याच्यावरती ठेवलं तर असं काय वाचायचं आहे माहिती आहे तुला? काय आता काय वाचणार? व्हेरी गुड, अतिशय छान. बरं, तुझं नाव सांग. काय? साई. साई हे आज आपले टीचर आहेत आणि फची चौदा खडी आपल्याला शिकवणार आहेत.
फाईल दिली का?
शिकवणार का? हो म्हण. हो हो, शिकवणार. हा, आता काय वाच, बोल. बोट लाव इथे, एक बोट लाव. हा, बोल, जोरात बोल. हो, हा, आता बोल. एक बोट लाव इथे. हा, जोरात सांग. हा, आता. हा, आता. हा, आता. आता. हा, आता काय होतं? हा, सांग, मुलांना सांग. आज साई टीचर आपल्याला शिकवणार आहेत. फॅ म्हणतात, फॅ. फॅ कशात असतं? फॅटमध्ये असतं फॅट. आणि हे जे दोन आहेत ना त्या मात्रा या इंग्रजी शब्दांसाठी आहे. फॅट आणि फॉट, बॅट आणि बॉल. हा, ठीक आहे, बस बॉल.